समजा नशिबात.
त्याचा मरणच तिथं असल तर त्याची म्हणच आहे ना, मरण असला ठाय तर चालून जाताय पायी. त्याचा बिचाऱ्याचा नशीबच जर तिथं असल त्याला ते आपणही काय करणार आहे आता?
पण लांडे पळून गेले ना त्यांना.
कसं पळून जातील ते? काय दुसऱ्या वाटेना गेलो होतं का पळून? असतीलच ना कुठं तरी. ते कायला पळून जातील? त्याला पळून जायचं असतं तर हजर झालं नसतं ना. मग ते कसं काय पळून जातील? त्यांनी गुन्हा केलाय का? त्यांचा काहीच गुन्हा नाही.
पण लांडे लांडेंनी मदत केली पाहिजे.
त्यांच्या पाहिजे ना, मदत करतील ना. आम्ही पण महिला करणार आहे आता.
आम्ही तर म्हणतो आम्ही तर म्हणतो त्याचे आई बाप आहेत ना, शेवट पार हात पाय त्यांचे थकले तोपर्यंत लांडे साहेबांनी मदत करावा त्यांनी. ही आमची त्यांची आमची म्हणजे सगळ्यांचीच अपेक्षा आहे.
सगळ्यांचीच इच्छा आहे.
त्यांची मुलगी एक आहे, त्यांनी पण मरे तोपर्यंत त्याने आई बाप असं किंवा लांडे साहेबांनी त्यांच्या मुलीला भाऊ म्हणून मा- बहीण म्हणून मानावा आणि शेवटपर्यंत त्यांचं वाटलंच तर त्यांचं त्याने ह्या करावा, अशी संरक्षण करावा असं आम्हाला अशी माझी इच्छा.
त्या बिचाराचं त्यांचा तो गेला, त्यांचा गेला काय ना आपला गेला, त्यांचा गेला तरी आपला गेला.
आमच्या सगळ्या महिला आल्यात तेवढ्यांची ही इच्छा आहे का शेवटपर्यंत लांडे साहेबांनी त्या परिवाराला साथ द्यावी.
देतील का साथ लांडे?
देणार ना.
देणार ना, आम्हाला देतात म्हणजे त्यांनी का नाही देणार साथ?